नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील दोन विद्यार्थी सेट उत्तीर्ण. पीएचडी विद्यार्थी आणि मुक्त विद्यापीठाच्या अभ्यास केंद्रातील विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिरानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर, जिल्हा नंदुरबार या अभ्यास केंद्रावर पीएचडी करत असलेली विद्यार्थिनी कुमारी सुदर्शना दिलीप कुवर ही भूगोल विषयातून सेट परीक्षा उत्तीर्ण झाली. तसेच महाविद्यालयातील यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या अभ्यास केंद्रातील एम ए एज्युकेशनचा विद्यार्थी अमित वळवी शिक्षणशास्त्र विषयातून सेट परीक्षा उत्तीर्ण झाले. या घवघवीत यशाबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य तथा महाविद्यालयातील यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे संचालक डॉक्टर संजय अहिरे, समन्वयक डॉक्टर किशोर सोनवणे, ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, राष्ट्रीय सेवा योजना विभाग तसेच सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर नितीन कुमार माळी, डॉक्टर मंदा मोरे, प्राध्यापक फिलिप गावित तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. या महाविद्यालयाच्या घवघवीत यशाबद्दल यश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त केले. तसेच आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे सर्व सन्मान्य अध्यक्ष माजी मंत्री सुरूपसिंग नाईक, कार्याध्यक्ष आमदार शिरीषकुमार नाईक, उपाध्यक्ष हरीशभाई अग्रवाल, सचिन सचिव तानाजीराव वळवी, कोषाध्यक्ष आरिफभाई बलेसरिया, सहसचिव अजयभाऊ पाटील आणि अजितदादा नाईक तसेच सर्व संचालक मंडळ यांनी देखील कौतुक केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.